श्री स्वामी समर्थ आपली चांगली वेळ येण्यापूर्वीच मिळतात हे सहा संदेश साक्षात लक्ष्मी माता होते प्रसन्न जाणून घेऊयात काय आहेत ते संकेत आपल्या जीवनामध्ये अनेक संकटे येत असतात वाईट काळ येत असतात त्या काळामध्ये आपण त्या संकटांना धीराने सामोरे जात असतो परंतु आपल्या जीवनामध्ये शुभ सकाळ येण्याआधी आपल्याला काही संकेत प्राप्त होत असतात ते संकेत नेमके कोणते आहेत ते संकेत कसे ओळखायचे याबद्दलची सविस्तर माहिती आज आपण या स्वामी संदेशामध्ये जाणून घेणार आहोत तर मित्रांनो आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये स्वामी समर्थन नक्की टाईप करा सकाळी जेव्हा आपण उ झोपेतून जागे होतो आणि आरशासमोर जाऊन आपला चेहरा पाहतो अशा वेळी जर आपला चेहरा अतिशय तेजल व प्रतिभावंत दिसत असेल तर असे समजायचे की आपला चांगला काळ जवळ आलेला आहे याचा अर्थ असा की आपण जर कोणतेही कार्य हाती घेतले तर ते कार्य यशस्वी होणार आहे जर आपले डोळे फडफडत असेल तर ते शुभ तसेच वाईट संकेत मानले जाते पुरुषांसाठी उजवा डोळा फडकणे शुभ मानले जाते तर महिलांसाठी डावा डोळा फडकणे शुभ मानले जाते तर आपला शुभ डोळा फडफडत अस लागला त्या दिवशी नक्कीच काहीतरी चांगली बातमी मिळते असे मानले जाते जर समजा आपल्या घराजवळ गायीने तोंड करून जर ती हमरत असेल तर ते सुद्धा शुभ संकेत मानले जातात याचा अर्थ आपल्याला नक्कीच एखादी चांगली बातमी ऐकायला मिळणार आहे असे म्हटले जाते त्याचबरोबर जर समजा मांजरेने आपल्या घरामध्ये पिल्लांना जन्म दिला असेल तर ते, ते शुभधनाचे चांगले प्रतीक मानले जाते माकडाने एखाद्या फळाचे तसेच फळ खाऊन आपल्या घरामध्ये त्याची बी बी टाकल्यास याचा अर्थ आपल्याला धनलाभ होणार आहे असा होतो ज्या घरामध्ये काळ्या मुंग्या छतावर व भिंतीवर फिरत असतात त्या घरामध्ये प्रगती खूप मोठ्या वेगाने होत असते जर एकाच ठिकाणी काळ्या मुंग्या आपल्याला जमलेल्या दिसल्यास अशा वेळी आपल्याला धनलाभ होण्याचे शुभ संकेत मानले जातात अचानक कोणत्याही मार्गाने आपल्याकडे पैसे देऊन येऊन जातात त्याचबरोबर जर रात्री गायीच्या हंबरण्याचा आवाज ऐकू आला तर हा आवाज सुद्धा शुभ मानला जातो जर घरामध्ये कबुतरांनी घरटे केले तर ते सुद्धा शुभ संकेत मानले जातात घरामध्ये मोर व निळखंठ पक्षी जर आला तर ते सुद्धा शुभ संकेत मानले जातात जर तुम्हाला स्वप्नामध्ये स्वच्छ पाणी दिसले तर याचा अर्थ तुम्हाला लवकरच धन लाभ होणार आहे आपण कपडे बदलताना आपल्या खिशातून पैसे पडणे हे शु हे सुद्धा शुभ संकेत मानले जातात तर आपण बाहेर जाताना आपल्याला एखादा कोळी जाळे विणताना दिसल्या तर आपण जे कार्य करण्यास बाहेर जात आहोत ते कार्य पूर्णपणे यशस्वी होतील असा याचा अर्थ होतो आपण बाहेर जाताना एखादे पक्षी आपल्यासमोर येऊन बसला आणि पंख न हलावता तसाच जर बसलेला असेल तर याचा अर्थ आपल्याला मनातील इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे जर समजा आपण मुलाखतीसाठी जात असो आणि अशा वेळेस जर आपल्याला गाय व नारळ दिसले तर ही नोकरी आपल्यासाठीच आहे असं याचा अर्थ असतो या, या नोकरीमध्ये आपल्याला खूप यश प्राप्त होते त्याचबरोबर जर आपल्याला स्वप्नांमध्ये हिरवे झाड हिरवे गवत तसेच हिरव्या झाडांच्या बाजूला पाण्याचा स्रोत दिसला तर आपल्या इच्छा लवकरच पूर्ण होणार आहेत अस असा याचा अर्थ असतो व आपल्या जीवनामध्ये धनलाभ होणार आहे हे सुद्धा मानले जाते देवपूजा करताना आपण देवांना वाहिलेली फुले व पाणी अचानक आपल्या समोर पडले तर याचा अर्थ असा होतो की आपल्याला देवाने आशीर्वाद दिलेला आहे व आपली पूजा मान्य केलेली आहे जर आपण लग्नाची बोलणी करताना व मुलगी किंवा मुलगा पाहताना जर आपण जात असो आणि रस्त्यावर आपल्याला एखाद्या लाल रंगाची साडी नसलेली महिला तसेच शृंगार करून असलेली महिला जर दिसली तर हे स्थळ निश्चित होते असा याचा अर्थ होतो आणि त्याचबरोबर जर आपण परीक्षेला जाताना अचानक आपल्याला समोर एखादी फूल पड़ले तर आपल्याला ती परीक्षा अगदी सोपी जाणार आहे असे मानले जाते तर मित्रांनो आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ